नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या राजकारणात उलटसुलट विधाने करण्याची स्पर्धा लागली आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, त्या आरोपांना उत्तरं आणि अनेक वेळा बिनबुडाचे आरोप किंवा बिनबुडाची विधानं, ज्याला कसलाही शेंडा बुडखा नाही अशी मतं व्यक्त करण्याची प्रथा आहे. आणि मला वाटतं हे अलीकडच्या या 2-3 वर्षातली म्हणूयात किंवा 2019च्या निवडणुकानंतरच हे पेव फुटलेलं आहे आणि त्यात प्रत्येक राजकारणी जवळजवळ अतिशय हिरिरीने सामील होण्याचा प्रयत्न करत असतो. BachhuKadu, तुम्हाला माहिती आहे, BachhuKadu जे अमरावतीचे आहेत आणि ते अनेक विधानं करत असतात. एक ज्वलंत नेता किंवा एक बंडखोर नेता अशी त्यांची ओळख आहे. त्यांचा स्वतःचा पक्ष देखील आहे. ते अपक्ष म्हणून लढतात, पण अपक्ष म्हणून त्यांचा पक्ष आहे. तर असे BachhuKadu हे तिखट विधाने करण्यामध्ये प्रसिद्ध आहेत. मराठा आरक्षणाच्या निमित्ताने त्यांनी अनेक विधाने केली आहेत. तसेच देशाच्या परिस्थितीबद्दल देखील ते विधाने करत असतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल ते नेहमीच लढत असतात. मात्र ते कडू आहेत. BachhuKadu हे प्रकाश आंबेडकरांनी चांगलंच ओळखलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, नुकतंच BachhuKadu यांचं विधान की प्रकाश आंबेडकर यांना मुख्यमंत्री करा. हे विधान वरकरणी फार सोपं वाटतं, खूप छान वाटतं बरं का ऐकायला वरकरणी, की प्रकाश आंबेडकर सारख्या नेत्याला त्यांना नक्कीच मुख्यमंत्रीपदी बसवलं पाहिजे अशी वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांची इच्छा असणारच आहे. आणि तीच इच्छा BachhuKadu यांनी व्यक्त केली आहे, जे वंचित बहुजन आघाडीचे सदस्य नाहीत किंवा त्यांचे समर्थक देखील नाहीत, जे सध्या शिंदे गटाला समर्थन करतायत, सरकारला समर्थन करतायत, त्यांनी मागच्या वेळी ठाकरेंना पण समर्थन केलं होतं. तर अशा बच्चू कडूंनी हे विधान का केलं असावं, प्रकाश आंबेडकर यांना मुख्यमंत्री करा? हां, आता करावं की नाही करावं ते प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री होण्याच्या पात्रतेचे आहेत की नाही शंकाच नाही आहे. हुशार नेते आहेत, अभ्यासू आहेत, पण बच्चू कडूंना हे माहीत असायला हवं की मुख्यमंत्री होण्याकरता तुमच्याकडे आमदार लागतात, संख्याबळ लागतं आणि दुर्दैवाने ते संख्याबळ वंचित बहुजन आघाडीकडे नाही आहे. त्यामुळे बच्चू कडूंचं हे विधान नेमकं कशासाठी होतं, म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचा गौरव करण्यासाठी होतं असं वरकरणी वाटेल सगळ्यांना, पण प्रकाश आंबेडकर मात्र चांगलेच ओळखून आहेत. बच्चू हे कडू आहेत.
बच्चू हे कडू आहेत हे प्रकाश आंबेडकर यांना चांगलंच माहिती आहे. आणि सध्या आपला मतदारसंघात आपल्याला आंबेडकरी चळवळीच्या समर्थकांच्या जागा मिळाव्यात आणि त्याकरताच हे बच्चू कडूंचं विधान असणार, कारण नवनीत राणा आणि रवी राणा या दाम्पत्याने BachhuKadu यांना जेरीस आणलेलं आहे. एकमेकांवर त्यांचे नेहमीच आरोप प्रत्यारोप सुरू असतात आणि त्यानिमित्ताने आपला जनाधार मजबूत करण्यासाठी आपल्या मतदारसंघातील आंबेडकरी चळवळीच्या लोकांचे किंवा वंचित बहुजन आघाडीच्या लोकांची मते मिळण्यासाठी बच्चू कडूंचं हे विधान हे PrakashAmbedkar यांना चांगलंच माहिती आहे. म्हणून म्हटलं की बच्चू हे कडूच आहेत आणि प्रकाश आंबेडकरांनी त्यांना उत्तर देखील दिलंय. ते अतिशय मजेशीर उत्तर आहे. म्हणजे PrakashAmbedkar यांनी अगदी कमी शब्दात बच्चू कडू यांना समज दिली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी आधी तर आभार व्यक्त केले, बच्चू कडू यांचे आभार, आणि पुढे म्हटलंय मुख्यमंत्री कोण होणार हे लोक ठरवतात. म्हणजे त्यांनी बच्चू कडू यांना स्पष्ट जाणीव करून दिली आहे की तुमच्या म्हणण्याने मी मुख्यमंत्री होणार नाहीये, मी माझ्या कर्तृत्वाने होऊ शकेन आणि त्यासाठी मला लोकांचा जनाधार हवा आहे आणि मी त्या दिशेने प्रयत्नशील आहेच. आणि एवढी छोटीशी कायद्याची जाण बच्चू कडू यांना नसावी याबद्दलचा खेदही त्या विधानातून तुम्हाला जाणवला असेल की मुख्यमंत्री कोण होणार हे लोक ठरवतात. बरोबर आहे, ज्या पक्षाचे आमदार जास्ती असतील, संख्याबळ असेल, त्या पक्षाचा आमदार मुख्यमंत्री होतो, अशी सर्वसाधारण पद्धत आहे घटनेनुसार. आणि बच्चू कडूंना साधं घटनेचं देखील ज्ञान नसावं याबद्दलचा खेदही प्रकाश आंबेडकरांच्या विधानातून आपल्याला जाणवला असेल की आमदार कोण होणार हे लोक ठरवतात. त्यामुळे बच्चू कडू यांनी माझ्या प्रकरणात किंवा माझ्या बाबतीत अशी विधाने करण्यात वेळ वाया घालवू नये असे म्हणायचं असेल, किंवा तुम्ही कडू आहात हे मी जाणून आहे, बच्चू कडू मस्करी करत आहेत असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, पण एवढं अज्ञान असावं एखाद्याला घटनेबाबतचं किंवा कायद्याबाबतचं हे देखील चुकीचं वाटतं. कारण असं कोणीही कोणाचंही नाव सुचवू शकतं. तसे अनेक लोकांची नावं मुख्यमंत्रीपदासाठी पुढे येतच आहेत. सध्या जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांची नावं येत आहेत, जे उपमुख्यमंत्री नाही आहेत, जे पहिल्यांदाच राजकारणात निवडून आलेत अशा लोकांची नावं येत आहेत, जे विरोधी पक्षात आहेत त्यांची नावं येत आहेत. म्हणजे प्रत्येक नेत्याला हे वाटतंच. मात्र PrakashAmbedkar हे जमिनीवर आहेत हे बच्चू कडूंना त्यांनी जाणीव करून दिली आहे की तुमच्या म्हणण्याने मी हुरळून जाणार नाहीये, तुमच्या म्हणण्याने फार आनंद झालाय असं अजिबात नाहीये. त्यांनी स्पष्ट शब्दात जाणीव केली आहे की मुख्यमंत्री कोण होणार हे लोक ठरवतील.
त्यामुळं बच्चू कडूंनी शांत बसावं. म्हणजे बच्चू कडूंना प्रकाश आंबेडकरांनी जाणीव करून दिली आहे की तुम्ही कडू आहात, तुमच्या बोलण्याचा रोख नेमका समजू शकत नाही आहे. आणि नक्कीच PrakashAmbedkar हे असे नेते नाही आहेत की जे कोणाच्याही बोलण्याला बळी पडतील. तर थोडक्यात जागा दाखवली बच्चू कडूंना PrakashAmbedkar यांनी. बघूयात आता BachhuKadu काय उत्तर देतात, कारण प्रत्युत्तर देतील अशी आशा आहे. आणि बच्चू कडूंना स्वतःचं विधान कसं फोल होतं किंवा कसं मूर्खपणाचं होतं याची जाणीव प्रकाश आंबेडकरांनी करून दिलेली आहे. तर ती जाणीव स्वतः बच्चू कडूंना आहे काय किंवा त्यांना समज मिळाली काय हे दिसेलच पुढे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.